नागपुरातील रामझुला अपघाताचा एकशे सात दिवसानंतर नवा व्हिडिओ सध्या समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. कार चालक महिलेनं मद्यपान केल्याचं दिसून येत आहे. घटनेनंतर आरोपी ऋतिका मालू सध्या फरार आहे. पंचवीस फेब्रुवारीला हा अपघात घडलेला होता. ऋतिका मालूच्या धडकेत दोन तरुणांचा मृत्यू घडलेला होता आणि त्या संदर्भातला जो हा नवीन व्हिडिओ आहे तो समोर आल्याचं पाहायला मिळतंय. आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो, हाच तो नवीन व्हिडिओ आहे. एकशे सात दिवसानंतर हा नवा व्हिडिओ समोर आलाय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय नागपूरमध्ये जो अपघात घडलेला होता त्या अपघाताचा आता नवा व्हिडिओ समोर आलाय.
नक्कीच प्राची, कारण ज्याप्रमाणे हा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास तीन ते चार महिन्यापूर्वीचा हा अपघात होता. यामध्ये जे मुख्य आरोपी आहे रितिका मालू हे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं या व्हिडिओमधून समोर आलेला आहे. हा व्हिडिओ आता जवळपास एकशे सात दिवसांनंतर समोर आलेला आहे. यामध्ये जे मुख्य आरोपी आहेत रितिका मालू या फरार आहेत आणि त्यासोबतच त्यांच्या सोबत एक महिला होती ती देखील फरार आहे. या बाबतीत सुरुवातीला हे प्रकरण दडपण्याचा खूप प्रयत्न झाल्याचा आरोप होतोय, मात्र त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म हम्म
रितिका मालू या अद्यापही फरार असल्या तरीही त्यांच्या पतींना पोलिसांनी अटक केलेली आहे. आता रितिका मालू यांच्याबाबत लुकआउट नोटीस पोलिसांनी जारी केलेला आहे. त्या विदेशात पळून गेल्याची काय अशी शंका उपस्थित होत आहे. मात्र या भयंकर अपघातामध्ये मर्सडीज कारमध्ये मद्यधुंद अवस्थेत असल्याचा या व्हिडिओमधून समोर येतोय आणि मर्सडीज कारची काय अवस्था झालेली होती, त्यामधील ज्या एअरबॅग्स होत्या त्या पूर्णपणे एअरबॅग्स खुललेल्या होत्या आणि आता या प्रकरणी दोन तरुणांचा मृत्यू झालेला होता.
हम्म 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 हो
मात्र हे प्रकरण अगोदर थंड बस्त्यात होतं, मात्र आता यावर विविध स्तरातून आवाज उठवण्यात येत आहे आणि आता पोलीस काय कारवाई करतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म हो हो नक्कीच जितेंद्र, या घटनेचा पोलीस कशा प्रकारे अधिकचा तपास करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.